नाटक आणि चित्रपट या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. चित्रपटांची संख्या खूप असल्यामुळे एकाच आठवड्यात एकमेकाच्या अंगावर सगळे आदळत असतात. त्यामुळे त्यांचं बुकिंग पण कमी आहे, त्यांना स्क्रीन्स पण कमी मिळतात. त्यामुळे त्यांचं नाट्यगृह आम्हाला मिळेल का असा प्रश्न विचारण्यात काही गैर आहे असं मला वाटत नाही. पण ते देणं हे योग्य आहे का ह्याच्यावर आपण चर्चा करू शकतो. माझं असं म्हणणं आहे की जिथे ज्या नाट्यगृहात नाटकाचे प्रयोग होत नाहीत, म्हणजे आपण समजा पुण्याचं उदाहरण घेतलं, पुण्यामध्ये 14 नाट्यगृह आहेत. त्या 14 नाट्यगृहांपैकी फक्त 3 नाट्यगृहात नाटकं होतात, म्हणजे बालगंधर्व, यशवंतराव चव्हाण कोथरूड आणि अण्णाभाऊ साठे. बाकीची जी नाट्यगृह मोकळी पडलेली आहेत त्या नाट्यगृहात त्यांनी चित्रपट दाखवावेत. आता मुंबईचं उदाहरण घ्यायचं झालं, मुंबईच्या आपल्याकडे मुंबईत 2च नाट्यगृह आहेत, 3 नाट्यगृह आहेत, म्हणजे आता 4 झाली आहेत. एक तुमचं आमचं हे नाट्यसंकुल एक आहे, दीनानाथ मंगेशकर एक आहे, बोरिवलीचं प्रबोधनकार ठाकरे आणि रवींद्र नाट्य मंदिर. ही 4 नाट्यमंदिरं आहेत. या 4 नाट्यमंदिरात मॅटिनी शो होत नाहीत, त्यामुळे मराठी चित्रपट तिथे मॅटिनीला दाखवा, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम असा आहे की मराठी नाट्यगृहात तुम्ही चित्रपट तुम्ही स्क्रीन लावून दाखवू शकता, पण चित्रपटगृहात नाटक होऊ शकत नाही, कारण त्याला डेप्थच नाही आहे. त्यामुळे तो एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आम्ही तिकडे जाऊन नाटकाचा प्रयोग करू शकत नाही. तुम्ही इथे स्क्रीन लावली, तुम्ही तुमचं एक तर काय DP FP काय लावलं की तुमचा चित्रपट सुरू होतो. त्यामुळे तो विचार करणं गरजेचं आहे की नाट्यगृहात मुंबईतील नाट्यगृहात तुम्ही ऑडली सकाळच्या मॅटिनी लावू शकता. पूर्वी होतं की आपण 11 ते मॅटिनी बघायचो पूर्वी, तसं तुम्ही मॅटिनीचे प्रयोग मॅटिनी शो लावू शकता. नाट्यगृहात आत्ता ऑलरेडी जेवढे सत्र उपलब्ध आहेत तीच सत्र आपल्याला कमी पडतात नाटकांना, कारण मराठी नाटकांची संख्यासुद्धा 60 ते 70 आहे वर्षाला. त्यामुळे नाटकाची सत्र काढून जर तुम्ही चित्रपट दाखवायला लागलात तर ते एकमेकांवरच अन्याय केल्यासारखं होईल, नाही का? म्हणजे तुम्ही समजा एखाद्या चित्रपटगृहात 6चा प्राईम टाईम आहे आणि आम्ही सांगितलं नाही नाही 6ला आम्हाला नाटक करायचं, चालेल का? नाही चालणार ना. तसंच आहे.